नमस्कार, मी वर्षा, cook with varshaमध्ये तुमचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एकदम टेस्टी आणि कमी साहित्यामध्ये इतकं टेस्टी रोल, तेही घरी कसं बनवायचं ते सांगणार आहे. हा रोल खाल्ला ना की तुम्ही समोसा कचोरीला पण विसरून जाल, इतका हा टेस्टी बनतो. चला मग आता आपण बनवायला घेऊया. मेजरमेंट कपने मी 2 कप मैदा घेते, त्यामध्ये मी 1 चमच ओवा टाकून घेते आणि चवीपुरतं नमक टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी 1 चमच तेल टाकून घेते. तेल हे रूम टेम्परेचरवरच आहे. आता मी व्यवस्थित मिक्स असं करून घेणार आहे. एकदम आपल्याला टाईट असं डो मळून घ्यायचं आहे, कसलं असं ठेवायचं नाही, कारण आपण 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवणार आहोत ना, त्यामुळे सॉफ्ट होतं. म्हणून मळताना आपल्याला एकदम असं कठीण मळून घ्यायचं आहे. बघा, मी एकदम असं टाईट असं मळून घेतलेलं आहे. आता याला मी 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवणार आहे आणि चला आपण एकदम टेस्टी अशी स्टफिंग बनवून घेऊया. मी 2 आलू आधीच शिजवायला ठेवले होते. आलू शिजून झाल्यानंतर मी त्याची साल अशी काढून घेतलेली आहे. आता आलू व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. आता मी आलूंना खिसून अशी घेते. आता यामध्ये मी 2 ते 3 मिरच्या बारीक कापून घेतल्या ते टाकून घेते. धनिया पावडर, गरम मसाला, तिखट, कस्तुरी मेथी, हळद, नमक, कोथिंबीर. मी प्रत्येक एक मसाला एक एक चमच टाकलाय. हळद मी अर्धा चमच टाकलेली आहे आणि चवीपुरतं नमक टाकलंय. आता व्यवस्थित मिक्स असं करून घ्यायचं. बघा, मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 2 चमच कॉर्नफ्लोअर टाकते आणि व्यवस्थित असं मिक्स असं करून घेते. आता आपली एकदम टेस्टी चटपटी स्टफिंग रेडी झालेली आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आता मी पिठाची थोडीशी मशाज अशी करून घेते आणि जशी आपण चपाती लाटतो तशीच आपल्याला लाटून असं घ्यायचं आहे. मोठी साईजचं आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे. आता मी मधात वाटी अशी ठेवून घेतलेली आहे आणि आजूबाजूला सगळं स्टफिंग मी लावून घेणार आहे. सगळीकडे व्यवस्थित आपलं स्प्रेड करून घ्यायचं आहे. छान असं सगळीकडे लावून घ्यायचं. नाश्ता घरी बनवाल ना तर घरातल्या सगळ्यांना खूप आवडणार, खूप असं टेस्टी लागतो आणि एकदम असं क्रिस्पी बनतो आणि खायला खूप असं टेस्टी लागतो. बघा, सगळीकडे व्यवस्थित मी लावून घेतलेलं आहे. आता मी वाटी उचलून घेते. बघा, मी सगळीकडे व्यवस्थित असं स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता मी याला पिझ्झा कटरने असं कट अशी करून घेणार आहे आणि नंतर मी मधातल्या भागाला पाणी लावून घेणार आहे आणि नंतर मी असं गोल असं करून घेणार आहे आणि सगळे मी असेच बनवून घेणार आहे. तेल मी आधीच गरम करून ठेवलं तर तेल आता गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी सगळं टाकून असे घेणार आहे. एक लक्षात ठेवायचं, आपल्याला एकदम हाय फ्लेमवर तळून नाही घ्यायचं, मीडियम तेलावरच आपल्याला हळूहळू वेळ तळून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला एकदम आतने याला क्रिस्पी पण येऊन द्यायचं आहे ना, त्याकरता आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळून असं घ्यायचं आहे. आणि टाकल्या टाकल्या आपल्याला हलवून घ्यायचं नाही आहे, एका बाजूने सोनेरी कलर येऊन द्यायचा, नंतर आपल्याला चमच्याने हलक्या हाताने हलवून असं घ्यायचं आहे.
बघा, आता खालच्या बाजूने नॉर्मली असं सोनेरी कलर आलेला आहे. आता मी पलटून अशी घेते आणि याला सगळीकडून छान असं सोनेरी कलर आलेला आहे. आता चला, आता आपण याला काढून घेऊया आणि मी राहिलेले पण सगळे असेच तळून घेणार आहे. गरमागरम आपले रोल्स रेडी झालेले आहे. बघा किती छान असे दिसतात ना, दिसण्यापेक्षा खायला खूप टेस्टी लागतात आणि खूप असं क्रिस्पी बनतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आवाजावरून कळलंच असेल ना किती असं क्रिस्पी झालेले आहेत, खूप असे क्रिस्पी होतात. घरातल्या लहान मुलांना तर खूप आवडीने खाणार, एवढं हे टेस्टी लागतं.